नमस्कार. नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनेलवर. प्लीज जे कोणी लाईव्ह येणार असतील त्यांनी कृपया आपण कुठून आहोत तो मेसेज करायला विसरू नका कमेंटमध्ये. आज बरेच दिवसानंतर लाईव्ह आलेले आहे. अगदी जवळजवळ एक महिना आजारपणामध्येच गेलेला आहे, त्याच्यामुळे बरेच दिवस झाले व्हिडिओ टाकता आले नाही आहेत, लाईव्हसुद्धा नाही येता आलेला आहे. पण आज बऱ्याच दिवसानंतर म्हटलं थोडंसं मन रिकामी होईल आपलं बोलल्यानंतरला, गप्पा मारल्यानंतर, म्हणून आज थोडीशी लाईव्ह आलेली आहे. तुमचे सर्वांचे स्वागत आहे असू द्यात चॅनेलवर आणि प्लीज तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. तुमचा सपोर्ट जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे माझ्यासाठी. सर्वीकडे अगदी काय बोलावं हे सुचतच नाही आहे.
थोडंसं काहीतरी गप्पा गोष्टी करायच्या म्हणूनच लाईव्ह आले होते मी. आणि जर कोणाला तुम्हाला ही तुमची जर चॅनल चेकिंग करून घ्यायची असतील लाईव्ह, तर नक्की कमेंटमध्ये तुमचं जे चॅनेलची लिंक आहे ते पाठवू शकताय. तुम्हाला नक्की चेक करून सांगण्यात येईल की तुमच्या चॅनेलमध्ये काही कमी आहे किंवा काही क्युरी असतील तर त्या नक्की तुम्हाला सांगण्यात येतील. तर जर कोणाला कृपया करून चॅनेल चेकिंग करून घ्यायचं असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि तुम्ही जर मला खरंच ऐकत असाल तर माझी इतकीच विनंती आहे, जर मी कोणाला काही कधी वाईट बोलले असेल चुकून तर त्याच्यासाठी खरंच क्षमा मागते, पण तुमच्या सपोर्टची खरंच खूप गरज आहे. त्यामुळे तुमचा सपोर्ट जो आहे तो माझ्यासाठी खूप लाख मोलाचा आहे. तुमचा सपोर्ट असाच असू द्यात आणि तुम्ही इतरांना जसं पुढे घेऊन जातात तसं थोडासा फक्त सपोर्ट आम्हाला करा, जेणेकरून कुठेतरी हातभार लागेल. त्यामुळे मनात खूप काही आहे. नक्कीच मनातलं जे आहे ते नक्कीच मी एक दिवस तुम्हाला नक्की सांगेन की नेमकं काय आहे. मी समोर एखाद्याला दिसताना समोर वाटतं की ही खूप हसत असते, स्माईल देत असते, पण त्याच्या मागचं सुद्धा काहीतरी दुःख असतं आणि ते दुःखसुद्धा तुमच्याशी शेअर करायची खूप इच्छा आहे आणि ते नक्की मी शेअर करणार आहे तुमच्याशी. पण तुमचा सपोर्ट असू द्या. जर कोणी चॅनेलवर माझ्या नवीन असेल, सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया करून सबस्क्राईब करा. काय बोलायचं हे सुचत नाही आहे. सॉरी. श्री स्वामी समर्थ.